नमस्कार.
नमस्कार.
मी स्वप्नील पवार, आपल्या मायलॅब्स कंपनीचा डिस्ट्रीब्युटर आहे. DTC या पदावर मी काम करीत आहे आता. तर बघा, आपल्या कंपनीचे ॲग्रोचे प्रोडक्ट वापरून आज आम्ही साडे या गावी आलेलो आहे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. तर आपले डिस्ट्रीब्युटर आहेत रामहरी शेलार सर, नमस्कार.
नमस्कार.
बघा, त्यांना आपल्या खताचा रिझल्ट कांद्या या पिकासाठी आपण दिलेला आहे. तर त्यांच्या तोंडून आपण ऐकू की त्यांना आपला हे रिझल्ट म्हणजे काय काय रिझल्ट जाणार आहे. सर नमस्कार, तुम्ही कुठली कुठली खतं वापरली सर?
आता आपण बूस्टर एक ही 10-26-26 मध्ये मिक्स करून खुरपण केलं अगोदर.
हे कसं वापरलं सर तुम्ही? मिक्स करून टाकलं, बरोबर. हा हा हे टाकलं.
आणि त्याच्यानंतर ही mix हा.
त्यानंतर हे ग्रो मॅजिक फवारणी, ओलिफ ह्याची फवारणी घेतली, माय स्प्रे याच्या बरोबर वापरलं.
त्याची फवारणी घेतली.
तर तुम्ही दाखवू शकताय बघा की त्यांना रिझल्ट काय आला. कांदा उपटून पण जाऊ शकता तुम्ही. बघा कांदा, कांद्याचा कलर,
कांद्याला कलर पण आला आणि साईज पण वाढलेली.
कांद्याची साईज पण बघू शकता आपण तुम्ही.
आणि एकसारखी सगळी साईज झाली.
एकसारखी साईज आहे. कांदा दाखवू शकताय सर तुम्ही.
कांद्याची साईज सगळी सारखी.
सारखीच आहे, एकसारखीच आहे. आणि कांदा पोचलाय पण चांगला.
पोचलाय भरपूर.
आणि कांदा अजून काढायला तुमचा किती दिवस टाइम आहे अजून?
एक 10-15 दिवस टाइम आहे.
15 दिवसाच्या पुढे म्हणजे अजून तुम्हाला वाटतं हे साईज वाढायला वाढणार, बरोबर आहे.
Size वाढणार आहे. वाढणार, थोडी वाढणार अजून.
आणि ह्याच्या बरोबर तुमच्या एका मित्राचं लागवड आहे.
हो आहे.
पण त्या कांद्याचा ह्या काय तुम्ही जाऊन बघितल्यानंतर तुम्हाला काय फरक दिसला का नाही दिसला?
फरक भरपूर आहे.
भरपूर आहे का नाही? तर आपण त्यांचा पण कांदा बघू, कसा कांदा आहे कसा नाही. चला चला.
जाऊन येऊ आपण.
बघा, आता हा कांदा त्याच कांद्याबरोबरच आहे आणि ह्या कांद्यात आणि त्या कांद्यात काय म्हणजे तुम्हाला फरक वाटतोय का नाही वाटतोय?
फरक वाटतोय.
म्हणजे ही कांदा तुमचा ते कांदा एका दिवशीचा आहे, बरोबर आहे.
हो, एका दिवशी.
बघा, दाखवू शकता आपल्याला, हे त्यांच्या बरोबरचा हा कांदा आहे. कांदा कसा आहे हा आणि तो कांदा आपला कसा आहे, आपले प्रोडक्ट वापरलेला कांदा कसा आहे. खूप जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तुम्ही आपली खत आता आहेत, आपली खत वापरून तुम्ही समाधानी आहेत का नाही आहे?
हो हो.
तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता की आपले खत वापरले पाहिजेत का नाही वापरले पाहिजेत?
हा, वापरले पाहिजेत म्हणलं.
बरोबर, म्हणजे आपल्या उत्पन्नात वाढ 100% होणार.
100% आहे.
धन्यवाद.